ऐका, लोक म्हणजे ते अच्युतचं पण स्टार चालू आहेत.
हा, स्टार आहेत आपलं पण. आपण लय असं दुसऱ्यागत हे करत नाही हो.
काय?
एक काय राजाचं स्टार आहेत आत्ता. राजा स्टार लागते ती.
प्रत्येकाला एक स्टार लागतं ते.
राजा स्टार आहेत आत्ता. बैल आता चांगलाच पळतोय तो. आतनं बाहेरनं गाडी कुणीकडं मिळते. राजाला 2 नंबरचा बैल जरी असला गाड्यात तर राजा पुरेपूर गाडी खिचते गाडी.
बर.
ठीक आहे.
तर मित्रांनो, आज लगातार चार चार मैदानात एक नंबर केला. त्याबरोबरच त्याचे ड्रायव्हरने पण लगातार चार मैदानात एक नंबर केला. काय काय सांगचाल आजच्या विजयाविषयी?
विजयाविषयी की गाडीचं पायऱ्याचं आधीच नियोजन झालं होतं, पण आज इथं हाणाई ठरवली गाडी बाबू शेटनी बापूंनी. गाडीनं आज एक नंबर केला गाडीनं.
बर, पहिल्यांदा कुठल्या मैदानावर एक नंबर केला तुम्ही? करंजेपूल.
हो.
करंजेपूल मध्ये काय वाटतं तिथं? काय तुम्ही म्हणजे काय तर हाताला लागल?
हा, सेमी पास करून दिला आणि परत फायनल सनीनं गाडी आणली.
बरं, त्यानंतर कुठलं मैदान एक नंबर केला तुम्ही?
त्यानंतर कुमट्याला एक नंबर केला.
हा.
आज एक नंबर केला, अमरापूरला एक नंबर केला.
बर, कसं आज स्पीड लागलं गटाला? स्पीड कसं लागलेलं गटाला? काय झालं मला सांगा ते.
गटाला गाडी मापातच पाहिलेली. गाडी स्पीड एवढं काय नव्हतं, गाड्या पण मापात होत्या, त्यामुळे गाडी मापातच पाहिलेली.
बर.
सीमेला त्यापेक्षा जास्त जरा स्पीड लागलेली ना, आता फायनल जास्त स्पीड लागली गाडी.
सेमीला थोडं कुठं म्हणजे स्पीड कमी लागले का असं वाटलं?
स्पीड म्हणजे गाडी सुटली नाही व्यवस्थित.
हा.
बैल दोन्ही मागं पुढे सुटल्यामुळे गाडी स्पीड एवढं लागलं नाही.
हा.
फायनल आता गाडी व्यवस्थित सुटली, स्पीड चांगलं लागलं गाडीला.
काय वाटत होतं, एक नंबर करू आपण इथं असं वाटत होतं तुम्हाला?
गाडी 6 नंबर तासावर निघलेली एकावरती राजावरती. एवढा अंदाज गाडीचा एक नंबर क्लास काय वाटत नव्हतं, पण गाडी पुढच्या रानात गाडी लई पाहिली गाडी.
तुम्हाला दिसलं की मग मग पुढं वाटलं म्हणजे कसं होतं, निम्यापर्यंत आल्यामुळे तुम्हाला कळलं होतं का?
राजानं चढ पास केल्यावरती, लवण पास केल्यावरती गाडीनं ग्रीप धरली गाडी.
म्हणजे चढायला जास्त पोहतोय राजा का?
हो, चढायला जास्त पोहतो राजा.
बरं, आज कसं म्हणजे काय वाटतंय एक नंबर केल्याबद्दल काय?
काय राजाचं स्टार आहेत आत्ता. राजा स्टार लागते ती.
प्रत्येकाला एक स्टार लागतं ते.
राजा स्टार आहेत आत्ता. बैल आता चांगलाच पळतोय तो. आतनं बाहेरनं गाडी कुणीकडं मिळते. राजाला 2 नंबरचा बैल जरी असला गाड्यात तर राजा पुरेपूर गाडी खिचते गाडी.
बर, कसला पण बैल असला तर म्हणजे राजाच्या जीव म्हणजे काय आपण म्हणतो बाबा एका बैला जीव लावू शकतो गाडी जर पळणार बैल असला.
हो. हा, आणि आज अर्जुन स्पीड त्याच्याबरोबर चांगलीच गाडी पळाली आणि अर्जुन पण नंबरचाच बैल आहे, त्यामुळे गाड्या सगळ्या फायनलच चांगल्याच होत्या गाड्या.
ऐका, लोक म्हणजे ते अच्युतचं पण स्टार चालू आहेत.
हा, स्टार आहेत आपलं पण. आपण लय असं दुसऱ्यागत हे करत नाही हो.
काय?
एक ते एकच आपण.
आज गाडी किती आणल्या?
एकच गाडी आणली राजाची. आता 5-6 मैदान झाली एकच गाडी आणतोय राजाची.
डबल डबल हाणायचं म्हणजे कुठेतरी आपला पण जीव नुका देत.
नाहीच की लागालाग होत्या, अडचण असत्या, गाड्या कशा पण सुटत्या त्या.
हा. बर, बघा मित्रांनो, गाडीचे ड्रायव्हर होते अच्युत ड्रायव्हर आणि अच्युत ड्रायव्हरने पण मला वाटतं सेमी पास केला, तिथं पण तुम्ही एक नंबर केलास. इथं म्हणजे लगातार चार मैदान एक नंबर केला. अजून काय ह्या गाडीच्या स्पीड विषयी काय सांगचाल पहिली गोष्ट म्हणजे?
गाडीला स्पीड चांगलं लागते. उराड्याच्या रानाला गाडी अजून एखादा आठ हाणणार आहे गाडी आम्ही.
जास्त उतारापेक्षा चढायला पेडगावला चांगली गाडी पडली असते अजून.
चढायला गाडी जास्तच पाहणार गाडी. हो.
तुम्हाला शुभेच्छा अच्युत ड्रायव्हर. आणि फॅन फॉलोईंगची इच्छा असते, बाबा अच्युत ड्रायव्हरची एकदा मुलाखत घ्या, अच्युत ड्रायव्हरची एकदा मुलाखत घ्या, तर आज घेतली. धन्यवाद.
धन्यवाद.